माननीय नामदार श्री अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री तथा वित्त व नियोजन मंत्री यांच्या निधीतून माननीय आमदार इद्रिस इलियास नायकवडी यांच्या विशेष प्रयत्नातून दिनांक 4 मे 2025 रोजी मुस्लिम कब्रस्तान मार्केट यार्ड येथे काँक्रीट रस्त्याचे कामाचे उद्घाटन माननीय आमदार इद्रिसभाई नायकवडी साहेब यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नेते मुन्ना कुरणे साहेब, माजी नगरसेवक फिरोज पठाण साहेब, माजी नगरसेवक तौफिक शिकलगार साहेब, सांगली जिल्हा खोकीदारक उपाध्यक्ष अल्ताफ भैरे शेख, सांगली जिल्हा खोकीदारक उपाध्यक्ष अल्ताफ भाई शेख, राष्ट्रवादीचे पदाधिकारी वसीम नायकवडी, महानगरपालिका मक्तेदार असोसिएशनचे संघटक प्रमुख साजिद शेख, राष्ट्रवादीचे पदाधिकारी मुनीर मुल्ला, मक्तेदार प्रकाश नवलाई, साजिद जमानुद्दीन शेख, मोहम्मद शेख, आविश तरलेजा आदी उपस्थित होते. A1 update news, Sangli.